आणि खूप बेकार सीन होता माझ्यासोबत काल. आम्ही जेव्हा हळद घेऊन चाललेलो ना, तेव्हा मला समजलं का माझा जो आउटफिट आहे तो दिल्लीवरून मी ऑर्डर केलेला, तो कॅन्सल नाही, कॅन्सल पण नाही झालं, डिले झालं आहे. मंडेला येणार आहे. तर मंडेला येऊन काय फायदा, म्हणजे उद्या येऊन काय फायदाच नाही आहे. तर ऐन मोक्यावरती म्हणजे आज लग्न आहे दुपारी.
तर आता एवढा मस्त वाटतं ना बायको, आता भारी लुक केलाय आणि आता आम्ही चाललोय लग्नाला. शूट बाकी एक तो एसकेचा कंप्लीट करूया. खरंच हा मेकअप लय भारी झाला, आवडला मला मेकअप, म्हणजे ना बेस्ट. एसके बोलते हा घेऊ का? घे घे. सकाळी सकाळी दुकान खुललेला बघितला आणि आलो तर बघतो का एवढे ड्रेस काढले, पण एक पण चॉईस नाही झाला अजून.
एक आवडलाय 56,000चा आहे.
एकच आवडला, डायरेक्ट 56,000चा आवडला एसकेला.
छान आहे बा आपण.
बोल.
सो गाईज, आम्ही ना सकाळी सकाळी उठलोय आणि कालची डे होती ती म्हणजे हळदी नाईट होती. एवढी धमाल केली ना आम्ही, काल काय बोललोच नाही, पण फक्त तुम्ही डान्स बघा, आमच्या एवढं डान्स केला आणि खूप मजा आली. आणि खूप बेकार सीन होता माझ्यासोबत काल. आम्ही जेव्हा हळद घेऊन चाललेलो ना, तेव्हा मला समजलं का माझा जो आउटफिट आहे तो दिल्लीवरून मी ऑर्डर केलेला, तो कॅन्सल नाही, कॅन्सल पण नाही झालं, डिले झालं आहे. मंडेला येणार आहे. तर मंडेला येऊन काय फायदा, म्हणजे उद्या येऊन काय फायदाच नाही आहे. तर ऐन मोक्यावरती म्हणजे आज लग्न आहे दुपारी आणि आज आम्ही सकाळी सकाळी चालले कपडे घ्यायला माझ्या रिसेप्शनसाठी. तर एवढं टेन्शन, काल मी अक्षरशः रडली. मला असं वाटलं का काहीच मी प्लॅन नाही केला यावेळेस, असं वाटलं सगळं चांगलं होईल, तर ऐन मोक्याला काहीतरी झालंच. ठीक आहे, आता बघू आता ड्रेस मिळतो का. आपण शिवाजी चौकात जाऊन लास्ट ऑप्शन जर काहीच नाही भेटलं तर माझा लग्नाचा ड्रेस घालून टाकेल.
चला आता एसकेला बोललो टेन्शन नको घेऊ, आपण नवीन घेऊया.
चला मग जाऊ.
आता चाललो आम्ही, पहिले नवीन घेऊ, मग नंतर बघू पुढचं पुढे काय होतं. थांब.
सो गाईज, निघलोय आणि यांच्या फ्रंटची गाडी आज आणलेली त्यांनी, जी आज पूर्ण डेकोरेट होईल. कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, मजा आली खूप हळदीला. तर काल काय एवढं बोलायला भेटलंच नाही, कारण काय गाणे चालू होते, डीजे चालू होता, ब्लॉग काढत गेलो काढत गेलो. येईल व्हिडिओ सर्व मस्त तुम्हाला बघायला भेटेल. ब्लॉग आहे, 2-3 पार्ट बघायला भेटेल पहिले तुम्हाला. आणि आज तर लग्न आहे आणि लग्नाची एसकेचा काल चेहरा बघत होता, फक्त आम्ही हवात घेऊन गेलतो नवरीच्या इकडे आणि तितक्यात फोन आला, एसकेचा चेहरा असा झाला. चल भेटेल बोललो काहीतरी. शिवाजी चौकात एवढे दुकान आहे, एका दुकानामध्ये तरी भेटेल, फक्त फिटिंग करून 7-8 वाजेपर्यंत भेटलं तरी चालेल, कारण काय लग्न तर 6 वाजता आहे. एसके साडी असेल, माझा असेल तो म्हणजे
नंतर ना आधी साडी आहे, शेरवानी, तुमचं शेरवानी.
आधी साडी आहे ना, मग नंतर आहे ना तुझा ते लेंगा. हा तेच ना शेरवानी. तू लेंगा तर तुला नाही भेटला तर मग पिंकवाला घाल, मग बघू चल. आहे अजून एक लग्न गोडी, काय टेन्शन नाही असं. मग तो पिंकवाला खतरनाक आहे.
आता फर्स्ट तर आम्ही दुकान चालू करायच्या टाइमला तर आलेलो आहे. बघूया आता कसं काय संस्कृतीमध्ये आलं तर आम्ही एंटर करतो आणि शोधतो तर ड्रेस काय मिळतात. आम्हाला ॲक्च्युली ब्लॅकमध्येच हवा होता. माझ्या ड्रेसमुळे ना आम्ही यांचं ब्लेझर आणि बाबूचा ब्लेझर आम्ही डिझाईन केलेलं पूर्ण आणि सगळं ब्लॅक ब्लॅक ठेवलेलं. आता आम्हाला ब्लॅकच हवं आहे, पण बघू आता नाहीच ऑप्शन मिळाला ब्लॅकमध्ये, दुसरं काहीतरी घ्यावं लागेल.
तो कलर भारी हो, पीच कलर खतरनाक होता.
चला काय
सकाळी सकाळी दुकान खुललेला बघितला आणि आलो तर बघतो का एवढी ड्रेस काढले, पण एक पण चॉईस नाही झाला अजून.
एक आवडलाय 56,000चा आहे.
एकच आवडला, डायरेक्ट 56,000चा आवडला एस केला.
छान आहे बा. आपण ट्राय करू का आता? काय का म्हणजे जरा आहे ओढणी कशी?
हा मस्त होऊन जाईल मला पूर्ण मॅच.
छान आहे माझं.
सो गाईज ना भेटला एक ब्लॅक एस केला फायनली आता. बदल गोल फिर बघू. तर गाईज पहिले ना एक आवडलेला ब्लॅकवाला, माझा ब्लॅक कॅन्सल केला आणि आता एक दुसरा आवडलाय, तो बघू नंतर आपण मग पूर्ण कंटिन्यू करू. इसके बोलते हा घेऊ का? घे घे. फायनली ड्रेस घेतला 30,000 रुपयाचा, तेव्हा खुश झाली. पण एवढा भारी घेतला ना, आवडला आवडला.
अभी मैं नाचूंगी मेरे भाई की शादी में, कल तो नाची थी.
बोलते माझ्या भावाच्या साठी. आणि लास्टला काय झालं माहितीये का, 56,000चा काढला तुम्ही डायरेक्ट.
मी मुद्दामून असं केलं, एकदम 56 काढायचा, मग तुम्ही तीच घेणार ना, असं करायचं.
आहे का नाही बाबू?
माझे पाय दुखतात ते आता, पहिले त्याचा काहीतरी बंदोबस्त करायला लागेल यार. मला लय रडायला येत होतं शपथ. आज सकाळपर्यंत नका मूड खराब, असं वाटतच नव्हतं घरात लग्न आहे.
गॉगल घाल तुला.
खरं बोलते, माझ्यासाठी नव्हतं वाटत, कारण माझे कपडे कन्फर्म नव्हते. आता किती तुम्हाला माहिती आहे का, भावाचं लग्न असेल तर एक एक महिना आधी शॉपिंग करून ठेवतात पोरी.
हा
आणि मी केलेलं सगळं डन माहिती आहे का, पण मला असं वाटलं की जास्त नाही का लग्न लग्न करायचं नाही, मला वाटलं ऐन टाइमला मग छान होतं असं वाटलं, म्हणून मी जास्त काय असं नाही का तयारी केली नव्हती.
<laughs>
नाही काय बोलतात, चला आता घरी, खूप काम आहे डेंजर.
ही तुला गॉगल भारी वाटतोय तो. हा चालू तो.
आता आता एवढी धावपळ होईल ना घरी गेल्यावरती. आमच्या गावाची एक बस येणार आहे, गावाचे सगळे लोक येतील आणि पूजा दिदीने त्यांना घेऊन आलं असतं तरी डन झालं असतं. विसरलोच आपण पूजा दिदी, म्हणा दिदी हाय कल्याण <laughs> बाप गावला गेले तर.
चल
चला त्यांना फोन करू आपण कुठे आहेत म्हणून. चला.
काय बायको बा खुश का? हा खुश खुश, ठीक आहे सर.
खुश.
लग्न एकदा असतं, लास्ट दोन लग्न म्हणून बोललो घे.
काही सर्व डायरेक्ट 56,000ला रेडी रेडी झाली डायरेक्ट घ्यायला. ठीक आहे बाबा, हा तरी ठीक आहे, 30 पर्यंत आहे. 29,900ला होता काहीतरी, 28 का काहीतरी प्राईस घेतली. पण ना लय भारी कपडे आले, कडक आहे, आवडला. ठीक आहे सर, एवढं तर आपल्या माझे शूज असतात एवढे, म्हणून काय बोललो नाही.
मस्त घेतला.
काय का दोन शूज नाही घेतले समज नवऱ्याने यावर्षी. खरंच नाही घेतलं म्हणजे यावर्षी एक पण शूज गेल्या वर्षी.
म्हणजे चौकात ना आम्ही आलो आणि विसरूनच गेले. आणि फक्त एक नथ घ्यायची बाकी आहे, जर भेटलं तर बरंच होऊन जाईल.
काय घेते? बांगड्या?
बांगड्या आणि नथ.
पटकन या का?
चला बघू ना, चॉईस करू लगेच.
नाही, मी नाही मला माहिती आहे का.
माझा फोटो तर द्या ड्रेसचा, माझ्या फोनमध्ये आहे.
हो. ते नशीब एक दास देव पावला, नाही तर माझी लय वाट लागली असती गाईस. कारण का एसकेला कपडे भेटले ना ते बरं झालं, पैसे गेले चालेल. कारण का तिचा मूड रात्री ना, भावाचं लग्न बोललं ना माहिती ना बहिणीचा कसा असतो, एकदम हटके दिसला पाहिजे. आणि तिने एवढा भारी मागवले ना ब्लॅकवाला, दिल्लीवरनं मागवलेला, इम्पोर्ट केलं दिल्लीवरनं. येणार होता, उद्या येणार आहे तो. मग आता ब्लॅकवाला जो येणार आहे तो आपण दादाच्या लग्नामध्ये घालेल. आणि आता हा म्हणून नवीन घेऊन टाकला, तर लय भारी घेतला आणि खुश झाली. आता रात्रभर बिचारी रडत होती, रडत होती, माझे कपडे, माझे कपडे. मला कसं वाटलं पाहिजे, चल 10-20 हजार रुपये एक्स्ट्रा जाईल, मग कपडे घेऊया सकाळी जाऊ. पहिले लवकर उठलो आज, एवढा आज झोपणार होतो खरं, दोघं काय झालं लग्न बोललो तर सकाळी लवकर उठलो, मंदिरात जाऊन आलो पहिले. आज चतुर्थी, माझा उपास आहे, तर काहीच खानापिना नाही. <clears throat> तर आता बांगड्या घेते बिचारी, बांगड्या घेऊन पटकन जाऊ घरी आहे, फ्रेश होऊ, मेकअपला बसेल एसके. 1 वाजता परत फिटिंगला बोलवलं आहे चेक करायला. फिटिंग बिटिंग करून देतात ते दुकानवाले, चांगलं दुकान होतं मस्त. तुम्हाला दुकानाचं नाव पण सांगेल नंतर मी. आणि डिस्काउंट पण भेटला आम्हाला, मजा आली. काही असे करा की कोणालाच नको बघा, गाडी सजवायला आलोय आणि ना होल नाही भेटत आहे. बोलतो खेळ मारू का इथे गाडीला, बोलतो <laughs> सांगा आता. आणि रेंज वगैरे बोलतो खेळ मारतो शेट. हे इथे दोन पैताच्या आतमध्ये भेटला का? हुआ ना, वा ये हुआ रे हुआ फाइनली. ये नवर गाड़ी का काच तो बंद कर, इसमें सामान जाएगा ना भाई. ए बुका बिका है क्या नहीं इसको कुछ क्या? तर गाईज फायनली आलो आता मी घराच्या इकडे, गाडी डेकोरेशन करून आलोय आणि आता लगेच निघायचं आहे. टाइम झाला थोडासा, पण गाड्या ओके झाल्या सर्व. चला पटकन जाऊया आता घरी. पहिले पहिले चहा पिऊन घेतोय, कारण उपास आहे, चहावरच राहायला लागेल मला तर अक्का. आजी मेकअप करा तुम्हाला पण मेकअप करायचा आहे, गोरा म्हणून कोमल सारखा, कोमल सारखी गोरी म्हणून तुम्हाला.
काय सारखा? हा का?
असं काय नाही होत पण आजी.
कोमल तो काय करता हो?
लग्न झालं तर तुमचा मेकअप चालू राहील.
लग्न झाले हो ना?
हा.
तो नाही ना?
नाही.
म्हणजे कोमल काम करताना म्हणून दिसत नाही ना.
कोण काय बोललं? तर आता एसकेचा मेकअप पूर्ण झालेला आहे, थोडंसंच बाकी आहे, लायनर आणि लेन्स.
आली गावात.
हे लेन्स लावलंय का?
हो,
टाइम लागला आज? लवकर लागल्या?
1 सेकंड मध्ये लागली.
खरं का? देव पावलास.
कोण बोलणार?
ते दोघं एकमेकांकडे बघतात, ते त्याच्यावरून समजलं किती मिनिटं लागले.
व्हिडिओ होते दिलीप.
बाबा बाबा.
तर टेक तेवढे घेतले जाईल.
बरं का, आम्ही चाललो, तुम्ही फक्त आवरून या व्यवस्थित बस.
हा, बाय बाय.
बरं का, ठीक आहे.
फक्त गाडी नीट चालवा जरा.
चला ना मग तुम्ही.
नाही नाही, बायकोला सोडून कुठे एकटा येऊ, मला घरी यायचंय परत.
अहो 4 वाजले ना मग, 5:30ला पन्ना काढायचं आपल्याला.
मग जाऊ ना, आलो 5ला येतो आम्ही, 5ला 5ला येतो. ती वेरणा पण होती, ती मी आता केने घेऊन गेला घेऊन घरनं.
मग आपण कसं रिक्षा जायचंय?
मॅचिंग.
सो गाईज, निघलेलो आहे आम्ही मंडपामध्ये, मंडपामध्ये नाही, सॉरी, हॉलमध्ये. <laughs> आई शपथ. तर झालेलं आहे पूर्ण लुक.
भारी झालं.
आता बाहेर थोडंसं शूट करतो, एक दोन रील, आणि जातो डायरेक्ट
पार्टी करायला.
नाचायला. बाई दुल्हा बना सज के सेहरा
आणि मी तो बोलेल तो गाणं कोणता तो आज काय.
आज मेरे.
तर आता एवढा मस्त वाटतं ना बायको, आता भारी लुक केलाय आणि आता आम्ही चाललोय लग्नाला आणि शूट बाकी एक तो एसकीचा कंप्लीट करूया. खरंच हा मेकअप लय भारी झाला, आवडला मला मेकअप, म्हणजे ना बेस्ट.